नमस्कार मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही मशानभूमीची अशी दैनंदिन अवस्था झालेली आहे. ही बघा, या ठिकाणी आता आम्ही साफसफाई चालू केलेली आहे. तुम्ही बघू शकता ही असं घाण झाली होती. हे आम्ही काम चालू केलं या ठिकाणी स्वच्छतेचं. हे मुबारक मुलांनी, ग्रामपंचायत शिपाई लक्ष्मीनगर, पाणी पुरवठा कर्मचारी कुंडलिक जावीर आणि मी स्वतः पत्रकार कैलास हिप्परकर. तुम्ही बघू शकता अशी अवस्था या ठिकाणी होते, कोणी लक्ष देत नाही, म्हणून आम्ही ही स्वच्छता करून लोकांची सेवा करत असतो. त्यामुळं सामाजिक कामातून आनंद भेटत असतो. तर मित्रांनो, आपण हे जे स्वच्छता करत आहे हे सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर दंडाचीवाडी हे गाव आहे आणि ही स्वच्छता ही करणं अतिशय गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एवढी घाण आहे. नंतर तुम्हाला ह्या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये बघायला भेटेल की साफसफाई केल्यानंतर काय परिस्थिती असेल. तर या ठिकाणी मुबारक मुलांनी, ग्रामपंचायत शिपाई लक्ष्मीनगर आणि कुंडलिक जावीर हे या ठिकाणी साफसफाई करत आहेत, तुम्ही बघू शकता. तसेच या ठिकाणी स्वतः पत्रकार कैलास हिप्परकर स्वच्छ करत आहेत. या ठिकाणी मशानभूमीची स्वच्छता चालू आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं हे स्वच्छ केलेला आहे हा भाग. नंतर हा या साईडचा भाग स्वच्छ करायला चालू आहे. असं क्लीन स्वच्छ झालं आहे बघा, पूर्ण या ठिकाणची स्वच्छता झालेली आहे. इकडं चालू आहे आता ही बाजू. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी लोटल्यानंतरचा पाठीमागचा भाग या अतिशय स्वच्छ दिसत आहे. आपण सुद्धा आपल्या गावातील स्मशानभूमी न लाजता न शरम बाळगता आपल्या मित्रांना घेऊन जर अशी स्वच्छता केली तर निश्चितच तुम्हाला कोणाचा नाही कोणाचा आशीर्वाद लागेल. आणि स्वच्छता केल्यानंतर जे या ठिकाणी जे काटे वगैरे होतं, छोटे छोटे या ठिकाणी असे खपरं पडलेले होते, त्यामुळं खूपच या ठिकाणी त्रास होत होता. पायात ते बुडायचे आणि रक्त वगैरे निघायचं, रात्रीचं वगैरे प्रॉब्लेम येतो. म्हणून आम्ही निर्णय घेतला की या ठिकाणी आपण स्वच्छता करायची. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मगाशी ह्या ठिकाणी किती घाण होती, तर आता कसं आहे बघा, ह्या ठिकाणी पूर्ण चकाचक केलेला आहे. इथं तर जाता पण येत नव्हतं, हे झाड होतं, ह्या ज्या फांद्या वगैरे ह्या ठिकाणी आल्या होत्या. पूर्ण असं या ठिकाणी स्वच्छ केलं, तुम्ही बघू शकता.
अशा पद्धतीनं सामाजिक काम करणं जीवनामध्ये प्रत्येकाने गरजेचं आहे. ज्या ठिकाणी आपल्या जीवनाचा अंत होतो ती जागा तरी स्वच्छ पाहिजे. अंगावरती कपडे चांगले घालणे, हायफाय गाडीतून फिरणे आणि ज्या ठिकाणी अंत्यविधी केला जातो त्या ठिकाणी मात्र अतिशय घाण, ही दुर्दैवच म्हणावं लागेल. तर स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.